श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. चला, आता मी घटस्थापना करणार आहे. तरी आमची 5 दिवसाचे घट आहेत, तर मी घटस्थापना करणार आहे. तरी सगळ्यांनी बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घटस्थापना करूया. चला मग बघूया आता. तरी असा पाट अंथरून मी ह्यावर लाल कपडा अंथरून घेतली आहे आणि साईडनं रांगोळ्या काढून घेतली मी पुढं. तुम्ही बी घटस्थापना कशी करता ते नक्की सांगा. हे ताट घेतलेलं आहे मी आता. कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी, कुणीकडं कशी राहते, कुणीकडं कशी राहते आहे. असे दोन भोपळ्याचे पानं घेऊन मी ताटात ठेवली आहे आणि आमच्या गावाकडं भोपळ्याच्या पानावरच आई बसते आहे. तरी बघा, काही चुकलं तरी पण सांगा मला कमेंट करून. आता मी त्याच्यावर माती अंथरून घेणार आहे. हे बघा, असं गोल अंथरून घेत आहे मी माती. हे मुंग्याचं वावर आहे. असं छानपैकी गोल करून घेतली आहे मी चांगलं पसर. तरी असं छान प्रकारे मी पूजा करून घेत आहे बघा. आणि तुमच्याकडं पण कशी पूजा करतात, कसं घट बसवतात? आमच्या इकडं दोन घट बसवतात आणि लातूरकडं म्हणजे एक बसवतात आणि उदगीरकडं म्हणजे दोन बसवतात. आता इथे धान्य आहे सगळं, 5 धान्य मिक्स केलेलं राहतं हे 5 प्रकारचं. ते मी सगळं अंथरून घेत आहे असं छान प्रकारे बघा. परत आता मी एक थर घालून घेतले, नंतर आता मग दुसरा थर घातले मातीचा.
असं छान प्रकारे आथरून घ्यायचं मस्त, म्हणजे आपलं धान्य छान वाफतंय. आणि आमचे 5 दिवसाचे घट आहेत. असं मस्त प्रकारे अंथरून घेतली आहे मी आणि थोडे धान्य टाकणार आहे मी त्यावर. बघा, असे प्रकारे दोन थरं झाल्यात आपले. बघा किती मस्त आता असं मस्त छान, बघा किती छान असं छान प्रकारे मी धान्य अंथरून घेत आहे. आणि एक थर झालेला आहे, हे दुसरा थर चालू आहे. तर पाऊस तर एवढा लागलाय, भरपूर पाऊस यायला लागलाय. तर अशा प्रकारे मी घटस्थापना करून घेत आहे बघा. आता एक थर आपण हे मातीचा घातलो, नंतर धान्य घातलो, नंतर आणि धान्य घातलो, परत माती टाक. आता अंथरून असं छान प्रकारे असं छान घ्यायचं, म्हणजे आपलं धान्य छान प्रकारे वाफन. आणि तुमच्या इकडं कसं बसवतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आणि थोडी माती कमी पडली आहे तर मी आणि टाकून घेणार आहे थोडी माती. हे बघा, आता भरपूर झालेली आहे. तरी मी आता आपले जे लोटके राहतात ते पण घेणार आहे आणि इबिताचे पट्टे ओढून घ्यायचं. तर बघा, इकडं कमळ काढून घेतलेला आहे मी आणि इकडं गणपती बाप्पाची अगोदर पूजा करून घेणार आहे. तर सुपारी असं गणपती म्हणून सुपारी एक ठेवायचं आणि पहिलं आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. हे बघा, हळदी कुंकूला वाहून असे छान प्रकारे पूजा करून घ्यायचं. कुठले बी काम गणपती बाप्पाची पूजा करूनच दुसरं काम करायचं राहते. तरी अशी छान प्रकारे मी सुपारी ठेवली आहे. परत फुल वाहते बघा आणि पुन्हा असं हराळी पण व्हायचं, दुर्वा म्हणतात त्याला.
आणि असं हळदी कुंकू वाहून मस्त प्रकारे आपण प्रणाम करून घेणार आहे आधी. नंतर आपण हे बघा, हे लोटक्याला मी इबिताचे पट्टे आणि हळदी कुंकाचे पट्टे लावून घेतले आहे आणि हळदीचं खोंब पण बांधून घेतले आहे. असं कलावा म्हणतात, कलावा बांधून मस्त प्रकारे हळदीची गाठ असं बांधून घेतली आहे आणि असं पूजा करत आहे मी. आता नंतर पाणी ओतायचं, असं काटोकाट ओतायचं पाणी. नंतर असं कडनं शिपडायचं थोडं थोडं. हे बघा, असं छान प्रकारे शिपून घ्यायचं. माती तर ओली आहेच, तरी पण पाणी टाकावंच लागते धान्यासाठी. थोडं ऊन पडल तर त्यामुळं थोडी माती काही वल्ली भेटली आहे, काही वाळली भेटली आहे. आता मी असं छान छान प्रकारे आता देवी बसवून घेतली. हे बघा, आपल्यापाशी फोटो असली तर फोटो ठेवायचं, नाहीतर देवीची मूर्ती ठेवायची अशी. आणि देवीला पण हळदी कुंकूला वाहून घ्यायचं असं. पुन्हा थोडासा अक्षता टाकायचं. आणि ते पण अख्खे तांदूळ पाहिजे, तुटलेले नाही पाहिजे. परत फूल वाहते, असं फूल वाहून घ्यायचं. असं छान प्रकारे मी असं बाजूनं साईडनं ठेवून घेत आहे. नंतर 1 रुपयाचं नाणं टाकायचं त्याच्यामध्ये आणि नंतर आपली आई असं छान प्रकारे पानामध्ये बसवून घ्यायचं. हे आंब्याचे पानं आहेत. पुन्हा नंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं असं. पुन्हा थोडासा अक्षता पण व्हायचं. असं लोटक्याला पण चांगले हळदी कुंकू लावून घेत आहे मी. 5 ठिपके द्यायचं, परत हळदीचे द्यायचे. अगोदर कुंकू लावायचं, नंतर हळद लावायचे. असं मस्त छान प्रकारे पूजा करून घेतली आहे. परत फुल वाहिले असं. आणि पूजा आली आहे का नाही नक्की सांगा. असं प्रणाम करून घेतले पाया पडून.
नंतर मी अगरबत्ती धूप लावून घेणार आहे. आणि आपल्याला आणखीन एक लोटकं बाजूला ठेवायचंच आहे, त्यामध्ये 5 धान्य भरून ठेवायचे. असं आमच्या उदगीरकडं 2 लोटके बसत्यात, म्हणजे 2 आई बसते, एक पाण्याची राहते आणि एक धान्याची राहते. एकीकडं धान्य बसून एकीकडं 5 धान्य टाकून आई बसून घ्यायची राहते. आता बघा मी 2 लोटके ठेवून एका लोटक्यामध्ये 5 धान्य ठेवून घेतले भरून आणि एका लोटक्यात पाणी टाकून भरून घेतले आहे. म्हणजे आता आपल्या 2 आया बसल्या आता. आणि त्याच्यावर दीपत ठेवणार होते, पण दीपत मोठं नाही बसत, त्यामुळं मी खालीच दीपत लावून घेतली आहे. आणि कृष्णाची मूर्ती ठेवून असं हळदी कुंकू वाहून फुल वाहून घेत आहे मी. तर आता मी अगरबत्ती धूप पण लावून घेतलेला आहे, हे बघा. आणि दिवा पण प्रज्वलित केली आणि आईची ओटी पण भरून घेतली आहे असं. इथे ओटी भरून घेतली आहे, खारीक बदाम सुपारी असं ठेवून. इकडं आई बसवून घेतलेली आहे बघा. हे बघा इकडं हे आरतीसाठी ताट घेतलेलं आहे मी आता. हळदी होम सगळं सुपारी खारीक बदाम असं ठेवून ओटी भरून घेतली मी. आता आपली पूजा सगळी झालेली आहे. आणि इकडं आरतीचं ताट पण घेतली आहे मी. आता मी कापूर लावून घेत आहे. आता मी आरती करून घेणार आहे बघा, असं छान प्रकारे. आणि आमच्या इकडं लाईट पण गेली आहे. कसं बसवले हो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडं पण अशीच राहते का नाही ते पण नक्की सांगा.
आता आपल्याला आरती करून असं छानपैकी अंबामाईची आरती करून घ्यायचं आहे. आधी गणपती बाप्पाचे करायचं, नंतर आपल्या आईची करायचं. आणि असं नैवेद्य दाखवून घेत आहे मी पेंट खजूरचा आईसाठी. नंतर मी पाया पडून घेतले. आता आपल्याला माळ ओवलेली होती. आमच्या इकडं कारळाच्या फुलाची माळ घालतात, पहिली माळ घटाला. इथं सगळ्यांनी कारळाच्या फुलाचीच घातले होते माळ, म्हणून मी पण कारळाच्या फुलाचीच घालून घेत आहे. कुणीकडं नागिनीच्या पानाची राहते, कुणीकडं कसे राहते, आपल्या इकडं जसं राहते तसंच करून घ्यायचं राहते, म्हणजे प्रथा राहते ते. जसते ज्या त्या गावाची पद्धत वेगळी वेगळी राहते. तरी आपली पूजा तेन झालेली आहे आता. बघा असं आता लाईट पण आलेली आहे. अशी छान प्रकारे मी पूजा करून घेतली, धूप लावले. असं आमच्या इकडं दोन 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 आई बसत्यात आणि तुमच्या इकडं दोन आई बसतात का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी पूजा आली आहे का नाही ते पण नक्की कमेंट करून सांगा. इकडं नैवेद्य पण आईपाशी ठेवले आहे आणि अशा छान प्रकारे पूजा आरती करून घेतलेली आहे मी. धूप लावले, अगरबत्ती लावली. इथं गणपती बाप्पाची पूजा पण करून घेतलेली आहे. दीपत लावून घेतलेला आहे मी. इकडं देवी बसवलेली आहे. ज्याच्याकडं मूर्ती आहे त्याने मूर्ती ठेवून घ्यायचं आणि ज्याच्याकडं फोटो असली तर फोटो पण ठेवून घ्यायचं. आणि इकडं ओटी भरून घ्यायचं आईची. आणि इकडं असं माळ पण करून घेतली आहे मी बारक्या कारळाच्या फुलाची.
तर आपली पूजा वगैरे झालेली आहे आता सगळं आरती पूजा. तरी बघा मी आत्ताच पूजा वगैरे करून घेतली, आरती करून घेतली. तरी आपल्या दीपतमध्ये काय तयार झालेलं आहे बघा, किती छान असं फूल तयार झालेलं आहे. हे बघा, खरंच मला खूप आणि खूप आनंद झाला होता. तर हे बघा किती छान असं फूल तयार झालं आहे दीपतमध्ये. आणि आत्ताच इतक्यातच मी दीपत लावून घेतले आणि पूजा करून घेतली आहे. तर इतकं मोठं फूल तयार झाले मध्ये. आईची लीला काय राहते ती काय कळत नसते. भक्तिभावाने कोणतं बी काम करावं लागते. आणि पूजा वगैरे कशी झाली आहे काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा अशी छान भरभरून मी पूजा करून घेतली आहे. आणि आली आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि असं छान गावाकडचे मस्त व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करायला विसरू नका.
हे बघा मी अशी घटस्थापना करून घेतलेली आहे. इकडं ओटी भरलेली आहे, इकडं परत दीपत लावलेला आहे. इकडं आत्ताच मी आमचे 5 दिवसाचे घट येतं त्याच्यामुळं आत्ताच घटस्थापना करून दीपत लावून घेतली आहे, पूजा करून नैवेद्य पण दाखवले. आणि बघा हे फूल कसं तयार झाले दीपतला. हो का, पूजा करून अगोदर दीपत लावून मी पूजा करून घेतले. पूजा करून घेतलं तर लगेच फूल तयार होऊ लागलं. तर दीपत लावल्या लावल्याच फूल तयार झाले. तर ह्याचा अर्थ काय आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तरी आमचे 5 दिवसाचे घट आहेत, तर मी आत्ताच घटस्थापना करून घेतलेली आहे. तरी घटस्थापना कशी झाली आहे काय नाही नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असेच छान छान व्हिडिओ मस्त बघत राहा. तरी बघा आम्ही घटस्थापना कशी केली आहे ते नक्की बघा. तरी आपली पूजा बघितलंच आहे घटस्थापनाची कशी झाली आहे काय नाही ते. चला मग आता बाय.